इंस्टाग्रामवर उन्नती नंदा असंच आहे त्या आयडीचं नाव. तर त्यांनी रचलेली एक ओवी खूप आवडली. म्हटलं चला आपण आपल्या आवाजात ती कशी गाता येते ते बघूया. आणि त्याच्यानंतर काही ओळी मी स्वतः रचल्यात, त्यासुद्धा ऐकवण्याचा प्रयत्न करते. लोकांच्या घरी गेली अशी बोलती भाऊजाई, रुपयाच्या राखीसाठी नंदा येत्या ती बुडवाई. हौशा बहिणीला हौशा बंधूजी असावा, बंधूजी असावा, जुन्या साडीला इसावा. जुनी र जुनी दादा माझी साडी गेली फाटून, सणासुदीला ये र बाजार गाठून. भरल्या बाजारात बंधूला झाली रात, बंधूला झाली रात, उच साडीला घाली हात. भाऊ बहिणीला साडी घेतो मागून भाऊजाई मारी हाका, आवलय भारीतली घेऊ नका, बाजार कराया पैक राखा. आई बापाच्या माघारी भाव भावजया कुणाच्या, भाव भावजया कुणाच्या, चिमण्या निघाल्या उन्हाच्या. जवर आई बाप आहे तवर माहेराला गोडी, आई बापाच्या माघारी सासरला गेली येडी. आई बापाच्या राज्यात दह्या दुधाची केली कढी, आई बापाच्या माघारी सत्ता नसते ताकावरी. साड्यान साड्या घरी किती वल्यान झाल्या जुन्या, दादा तुझं लगीन झाल्यापासून किती दिवाळ्या गेल्या सुन्या. दादा तुझं लगीन झाल्यापासून किती दिवाळ्या गेल्या सुन्या. याच्यानंतर मी रचलेल्या ह्या काही ओळी. साऱ्या नंदांसाठी असते भावजई द्वाड, भावजई द्वाड, बाकी माहेर माझं गोड. अगं तुझं गोड शब्द भावजईनं झेलाव, ननंद भावजाईचं नातं प्रेमानं तोलाव. लय नाजूक ग नातं खुलता खुलना, माझा बंधू लय गोड भावजाई ती बोलना. तुझ्या सासर माहेरचा धागा कुचका ग झाला, जवा ननंद देतीय भावजाईलाच टोला. सुना सुना तो सण कोणताच होत नाही, थोराली मोठी म्हण त्यात टाळी एका हातानं वाजत नाही. थोराली मोठाली म्हण त्यात टाळी एका हाताने वाजत नाही. कशा वाटल्या तुम्हाला शेवटच्या चार ओळी? प्लीज मला सांगा. आधीच्या ज्या काही ओळी होत्या त्या मी इंस्टाग्राम IDवर उन्नती नंदा यांच्या कॉपी केल्या आहेत आणि त्यानंतरच्या मी माझ्या ॲड केलेल्या आहेत. आवडलं तर नक्कीच माझ्या इंस्टाग्राम IDला, फेसबुकला, यूट्यूबला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.